नमस्कार मित्रांनो, Baag vali या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. जसं मी आधी शॉर्ट टाकलेला होता की मी ऑर ऑर्किडचं प्लांट हे ऑर्डर केलेलं होतं. मी हे ॲमेझॉनवरून ऑर्डर केलं आणि यामध्ये मला अगदी व्यवस्थित असं पॅकेजिंग मिळालं, यामध्ये पूर्ण झाड सेफली मला रिसीव झाले. मुळं पानं व्य व्यवस्थितरित्या त्यामध्ये सेफ होते. प्लांट कसं मेंटेन करायचं, त्याचं लागवड कशी करायची याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे झाडं लावण्यासाठी मी प्लास्टिकचे कंटेनर्सचा वापर केलेला आहे. यामध्ये हे पार्सल्सचे बॉक्सेस माझ्याकडे होते, त्याचाच वापर मी केला आहे. त्यासाठी एक व्हाईट कलरचा बॉक्स यूज केला, एक ब्लॅक कलरचा आणि एक माझ्याकडे जाळीदार अशी टोपली होती, त्याचा मी वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता त्याची हाईट किती साधारणपणे आहे. ते तीन वेगळ्या वेगळ्या प्रकारचे यासाठी घेतले की मला त्याची ग्रोथ कशी होते हे ऑब्झर्व करायचं होतं म्हणून. ह्या नारळाच्या काही साली होत्या, त्याचे तुकडे करून घेतले मी आधी. तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे तुकडे करून तुमच्या प्लांट पॉटमध्ये वापरू शकता, जेणेकरून यामध्ये मॉइश्चर पकडून राहतं. ग्रोथ करण्यासाठी खूप पाण्याची आवश्यकता नसते, हवेमध्ये पाणी शोषून घेऊनसुद्धा ते ग्रो करतात. त्याचबरोबर त्याचबरोबर कोळशाचा सुद्धा मी वापर केलेला आहे. काही लाकडी कोळसे माझ्याकडे होते, त्यापैकी मी सॉर्ट करून घेतले आणि जो दगडी कोळसा मी विकत आणलेला होता त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. त्याचबरोबर विटाचे तुकडे, काही खापरं होती त्याचे तुकडेसुद्धा मी ऑर्किड प्लांटेशनसाठी वापरलेली आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे कोणत्या साईजमध्ये मी तुकड्यांचा वापर केलेला आहे तो. सर्वात प्रथम टोपलीमध्ये प्लांटेशन करण्यासाठी मी टोपलीला अगदी स्वच्छ करून घेतलं. त्यामध्ये सगळ्यात खालच्या लेवलला मी नारळाचे तुकडे टाकले. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मी ते तुकडे अगदी बेसला पूर्णपणे कव्हर करून घेतलं. त्यानंतर जो माझ्याकडे याचे तुकडे होते, विटांचे तुकडे होते, त्याचेसुद्धा एक लेयर करून घेतली. विटाचे तुकडे, खापराचे तुकडे. त्यानंतर मग मी कोळशाच्या तुकड्यांचा सुद्धा वापर केला, ते सुद्धा अगदी कव्हर करून घेतलं. त्यांनी एक बेस माझा कंप्लीट झालेला आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी ते सगळं कव्हर केलं आहे ते. त्यानंतर झाड तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी ते प्लेस करते आहे. त्याची मुळं तुम्ही बघू शकता. मी त्याला आधी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते त्या रोपांना आणि त्यामध्ये एक पान जे होतं ते पिवळं झालं होतं, त्यामुळे त्यालासुद्धा मी तिथून काढून टाकलं.
त्यानंतर प्लांटला प्लेस करायला सुरुवात केली. मुळं ॲडजस्ट करून त्यामध्ये फिट करून घेतले आणि मी कुठल्याही स्वरूपात त्याला बांधलेलं नाही आहे. त्यामध्ये फक्त जे माझ्याकडे विटाचे तुकडे होते तेच बरोबर जागी ठेवून त्या टोपलीमध्ये त्या मुळाला ॲडजस्ट केलं. मूळ ॲडजस्ट करण्यासाठी तुम्हाला अगदी सावकाशपणे ही सगळी प्रोसेस करावी लागेल, कारण मूळ तुटण्याची शक्यता खूप जास्त असते. झाड लवकर तुटत नाही, पण मुळं लवकर क्रॅक होऊ शकतात, त्यामुळे तेवढी काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. त्यानंतर उरलेल्या मुळांना मी तुकड्यांनी का कोळशाच्या तुकड्यांनी, त्याचबरोबर विटांच्या तुकड्यांनी त्याला सगळीकडून कव्हर करून घेतलेलं आहे आणि त्यावरून मी नारळाच्या बुऱ्यांचा सुद्धा वापर केलेला आहे. अशा प्रकारे ही टोपली पूर्णपणे कव्हर करून घेतली आणि टोपलीमध्ये प्लांटेशन केल्यासारखंच ह्या पॉटमध्ये देखील केलं. फक्त या पॉटला एरिएशन होण्यासाठी मी होल्स करून घेतले होते आधीच. त्याचबरोबर मी यामध्ये त्या तशाच पद्धतीने लेअर बाय लेअर सगळं काही प्लेस केलं आणि झाडसुद्धा तशाच पद्धतीने लावलं. कोळशाचे तुकडे, विटांचे तुकडे, नारळाच्या बुऱ्याचे तुकडे टाकल्यानंतर झाड जे आहे तुमचं ते प्ले व्यवस्थित प्लेस केल्यानंतर तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला जशा पद्धतीने ते स्टेबल करायचं आहे ते तुम्ही त्याला सपोर्ट देण्यासाठी एखाद्या काडीचासुद्धा वापर करू शकता. आणि काळजी घ्यायची की वरून तुम्ही वरची लेअर जी आहे ती तुम्ही नारळाच्या तुकड्यांची असावी याची काळजी घ्यावी, कारण मॉइश्चर हे टिकून राहतं आणि वारंवार पाणी देण्याची गरज त्याला पडत नाही. जर प्लास्टिकचे कंटेनर्सचा वापर करण्याऐवजी जर तुम्ही टेराकोटाचे प्ला पॉट्स किंवा मातीचे पॉट तुम्ही वापरत असाल तर त्यामध्ये सुद्धा हे झाड लावलं तरी चालेल. फक्त पाणी पास होण्यासाठी त्यामध्ये होल्सचा वापर असावा. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे माझे तिन्ही झाड इथे तयार झालेले आहेत. त्यांना मी ऑर्किडच्या झाडाला पाणी देताना नेहमी लक्षात ठेवायचं की पानांवर पाणी कमी पडावं आणि जे पॉट आहे आपलं त्यामध्ये पाणी जास्त जावं याची काळजी घ्यायची, कारण पानांवर जर पाणी राहिलं तर ते रॉट होण्याची शक्यता जास्त असते. जर या पानांना साफ करण्यासाठी म्हणून मी स्प्रेचा वापर करते, कारण त्यावर धूळ खूप जास्त जमा झालेली होती. म्हणून तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अशा पद्धतीने ऑर्किड प्लांटेशन करू शकता. फक्त एक काळजी घ्यायची, जेव्हापर्यंत रोप डेव्हलप होत नाही डायरेक्ट उन्हात त्याला ठेवण्यास टाळा, कारण त्याला मॉइश्चरची गरज जास्त असते. तुम्हीसुद्धा आतुरता आहे याला फुलं लागण्याची. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.